मालवण आचरा सर्जेकोट येथून मासेमारीला गेलेली पातनौका बुडाली, 3 मच्छीमारांचा मृत्यू. मालवण तालुक्यातील सर्जेकोट येथून मासेमारीला गेलेली पातनौका आचरा हिरलेवाडी येथील समुद्रात दुर्घटनाग्रस्त झाली आणि यात 3 जणांचा मृत्यू झाला आणि ही घटना रविवारी मध्यरात्री 2च्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दुर्घटनेत गंगाराम उर्फ जिजा जनार्दन आडकर वय वर्ष 68 राहणार सर्जेकोट मालवण आणि त्यांचा खलाशी प्रसाद भरत सुर्वे वय वर्ष 32 आणि लक्ष्मण शिवाजी सुर्वे वय वर्ष 65 राहणार मालवण हडी या 3 जणांचा मृत्यू झालाय. तर विजय अनंत धुरत वय वर्ष 53 राहणार देवगड मोरवे हे सुदैवाने बचावले आहेत. पण या दुःखद घटनेनं परिसरातील मच्छीमारांवर शोककळा पसरलेली आहे. Bureau report, SBN Marathi.
हा एवढाच बोलला. माझी मिसेस बाहेर होती, सकाळी लवकर उठते ती आणि 6 वाजण्याच्या अंधुक अंधुक बाहेर दिसत होतं. तो एवढाच बोलला, समुद्रात आमची पात बुडाली आणि माझ्यावरती तिघे आमचे साथीदार समुद्रात डुबले आहेत. तर तेवढा बोलला तर मी आणि माझा मुलगा झोपलेलो होतो. मुलगा समुद्रात असतो. पात डुबली या शब्द त्याच्या कानावर पडतात, धाडकन बाहेर उठून आला, त्याला उचलून घेऊन आला. तर तो बोलण्या चालण्याच्या कंडिशन नव्हते. रात्री 2 वाजल्यापासून समुद्रात पोहत पोहत तो कसा तरी समुद्र गाठला. तर मग त्या मुलग्याने आणलं आणि त्याला म्हटलं मिसेसला बोललं कोमट पाणी ठेव, आणि कोमट पाण्याने तिला असं थोडं हे केलं आणि पाणी पियाला दिलं. चहा बनवला, चहा त्यांनी प्यायला नाही, त्यांनी एवढाच दास घेतला. समोर त्याने आमचं अन्य साथीदार आहे, बोटीचं काहीच वाचलेलं नाही आहे, बोटीचं सगळं छिन्न विच्छिन्न झालं आहे. कसं तरी मी कोणाच्या कृपे.
मालवण आचरा.